वंचित बहुजन आघाडीचे बोगस डॉक्टर विरोधात आंदोलन. अक्कलकोट तालुक्यातील मौजे आरळी दक्षिण तालुका मौजे तांदुळवाडी या गावामध्ये मल्लिकार्जुन कुंभार या नावाचे स्वघोषित बोगस डॉक्टर कुठल्याही डिग्रीविना लकवा, संधिवात, डेंग्यू, मलेरिया, सर्दी, खोकला, ताप यासारख्या गंभीर आजारांवर ॲलोपॅथिक उपचार करत असल्याचे निदर्शनास आल्याने वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे यांच्या वतीने बोगस डॉक्टर कुंभार यांच्यावर कार्यवाही करा या मागणीसाठी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आंदोलन करीत आहेत.
नमस्कार, मी बिराप्पा मोठे, वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष. आज या ठिकाणी आमचे मित्र रोहित लालसरे, अ, सोलापूर शहर उपाध्यक्ष, या ठिकाणी बोगस डॉक्टर जे आहेत त्या ठिकाणी अ, आरळी आणि तांदूळवाडी या गावामध्ये बोगस डॉक्टर आहेत. या दोनच गावात नाहीत, सगळीकडेच डॉक्टरांची मनमानी इथं या ठिकाणी चालू आहे. अरे सहज जरी दवाखान्यात गेलं तरी पाच पन्नास हजार रुपये बिल करतात. या प्रशासनाचं, या महाराष्ट्राचा बिहार हे सरकार करायला लागले. आज आमचा सहकारी मित्र या ठिकाणी अ, बसलेला आहे आंदोलनाला. तेथील लोकांना न्याय मिळावा म्हणून या डॉक्टरांचा जो मनमानी कारभार आहे त्या ठिकाणी बोगस, त्याच्याकडे प्रमाणपत्र नाही, क्वालिटी नाही, काय नाही, तरी पण तो तो व्यवसाय चालवतो. आज ही ज- सर्वसामान्य माणसाच्या अ, त्या ठिकाणी त्रास आहे. म्हणून या ठिकाणी जर ती डॉक्टरांचं जर ते नाही बंद केलं तर यापुढे उग्र असं आंदोलन होईल, एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो. आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमच्या पंढरपूरचे शहर अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ शिंदे, या ठिकाणी शहर महासचिव सुनीलजी दंदाडे साहेब आणि वायदंडे साहेब यांनी या पाठिंबा देण्यासाठी खास पंढरपूरहून या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी जर नाही दखल घेतली गेली तर या प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन केलं जाईल. हे लवकरात लवकर कारवाई करून या ठिकाणी आम्हाला न्याय देण्याची भूमिका सरकारनं करावी, एवढंच मी नमूद करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय अहिल्या.